राज्यातील साखरपट्टा म्हणून प्रसिद्ध असलेल्या पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाच्या 6 लोकसभा मतदारसंघामध्ये मंगळवारी म्हणजे 7 मे रोजी मतदान पार पडलं होतं. या मतदानाची अंतिम आकडेवारी आता समोर आली आहे. बारामती, कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात झालेल्या मतदानाची अंतिम आकडेवारी निवडणूक आयोगानं बुधवारी जाहीर केली. त्यानुसार राज्यातील सर्वात हाय व्होल्टेज लढत असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघातील मतदानाची अंतिम टक्केवारी आहे 59.37%. गेल्या निवडणुकीत बारामतीमध्ये 61.82% इतकं मतदान झालं होतं. त्यामुळे आता बारामतीमध्ये हा 2 टक्क्यांचा फरक निर्णायक ठरणार का हे पाहावं लागेल. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात 71.5% मतदान झालं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात 71% नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावल्याची माहिती कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. 2019च्या लोकसभा निवडणुकीत कोल्हापूरमध्ये 70.86% मतदान झालं होतं. हातकणंगलेत 70.60% इतकं मतदान झालं होतं. दरम्यान कोल्हापूरमध्ये मतदान करताना EVM मशीनचे व्हिडिओ व्हायरल झाल्याप्रकरणी जिल्हा प्रशासनाकडून कारवाई करण्यात येते. या प्रकरणात कोल्हापूर जिल्ह्यात आतापर्यंत 5 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, तर उर्वरित व्यक्तींचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. तिसऱ्या टप्प्यात कोणत्या मतदारसंघामध्ये मतदान झालं? लोकसभा निवडणुकीच्या टप्प्यात महाराष्ट्रातील साखरपट्टा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मतदारसंघासह अन्य 4 ठिकाणी मतदान झालं होतं. बारामती, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, कोल्हापूर, हातकणंगले, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धाराशिव आणि लातूर या 11 लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान झालं होतं. या सर्व जागांचा निकाल 4 जून रोजी जाहीर होणार आहे. Marathi S न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.